पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्यावर मिलिंद एकबोटे यांनी टीका केल्याच्या निषेधार्थ कल्याणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पूर्वेतील काटेमानिवली नाक्यावर निषेध व्यक्त करीत निदर्शने केली. हिंदुत्ववादी आणि महाराष्ट्र गोसेवा संघाचे कार्यकर्ते मिलिंद एकबोटे यांनी पुण्यातील एका सभेत देशी गायींचे संगोपन आणि संवर्धन यावर भाष्य करीत जर्सी गायींचे दूध आरोग्यास योग्य नाही, याच गायींच्या दुधामुळे नपुसकता आली असल्याचा खळबळजनक दावा केला होता. हा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्षाध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खोडून काढून मला कुरेशी लोकांवर अन्याय झाल्याचे चालणार नाही असे वक्तव्य केल्याने मिलिंद एकबोटे यांनी अजित पवार यांना जनाची नाही तर मनाची बाळगायला हवी अशी टीका केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे कार्यकर्ते मध्ये संतापाची लाट पसरली आहे. कल्याणातील राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी सायंकाळी कल्याण पूर्वेतील काटेमानिवली नाका व कल्याण पश्चिमेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिलिंद एकबोटे यांच्या विरोधात निषेध करीत निदर्शने केली. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विक्रांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काटेमानिवली नाका, कल्याण पूर्व या ठिकाणी मिलिंद एकबोटे यांच्या विरोधात घोषणा देऊन जाहीर निषेध करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस मनोज नायर, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर कडू, जिल्हा सचिव देवबा सूर्यवंशी, प्रदेश प्रतिनिधी वर्षा कळके, भावेश सोनवणे तसेच महिला पदाधिकारी, कार्यकर्ता, विद्यार्थी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
माननीय श्री अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्हाधिकारी जगन्नाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार आम्ही हे आजचं निषेध आंदोलन करत आहोत. एक एक व्यक्ती आहेत मिलिंद एकबोटे, यांनी अर्वाच्य अशी अजितदादांबद्दल वाक्य व्यक्त केलं, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. आमचा पक्ष अजितदादा आणि आपलं महाराष्ट्रातला प्रत्येक पुत्र हा गोरक्षणासाठी कटिबद्ध आहे, याचा आम्ही पुनरुच्चार करतो. आणि अजितदादांनी नेमकं त्या मिलिंद एकबोटेंपेक्षाही जास्त सरस असं काम आपल्या गोरक्षणासाठी केलंय आजपर्यंत आणि ते करत राहतील, याच्यात कोणाच्याही मनात दुमत असायची गरज नाहीये. आणि त्यांच्याबद्दल त्यांनी अतिशय खालच्या जातीचं असं हे व्यक्त केलं आहे वाक्य, याचा आम्ही निषेध करतो. मी त्यांना जाहीर अशी मागणी आमची आहे की त्यांनी देशाची, आपली अजितदादांची जाहीर अशी माफी मागावी, पक्षाची माफी मागावी. त्यांच्याकडून हे जे हे झालंय व्यक्त, हे अतिशय नीच पातळीचं झालंय, याचा आम्ही निषेध करतो. कल्याण पूर्व 142 राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी ह्या सर्वांचा आमच्या पक्षाच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
जर यांनी आमच्या पक्षाची किंवा आमचे माननीय उपमुख्यमंत्री लाडके अजितदादा यांची माफी मागितली नाही तरी आम्ही आज हे सौम्य असं आंदोलन करतोय, पण आम्ही अतिशय उग्र असं आंदोलन यापुढे घेऊ आणि त्याची जबाबदारी ही मिलिंद एकबोटेंची असणार आहे.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, आज राष्ट्रवादी कल्याण डोंबिवलीच्या वतीने मिलिंद एकबोटे या निष्कामी व्यक्तीच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. आंदोलनाचा खरा मुद्दा एक होता का प्रसिद्धीच्या हवासापोटी असे काही महाराष्ट्रातले लोक आहेत जे उठसूट जाऊन अजितदादांच्या बद्दल काही ना काहीतरी बोलून प्रसिद्धी झोकात येण्याचा प्रयत्न करत आहेत. हे मिलिंद एकबोटेंनी जो विषय मांडला गौरक्षकाचा म्हणून आम्ही हा म्हणजे अजितदादांबद्दल अपशब्द काढले, त्याचा जाहीर शब्दामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. आणि त्याला एक खुलं आव्हान आहे का मिलिंद एकबोटेने भारतातले सर्व 14 जे मेजर बीफ एक्सपोर्ट कंपनीज आहेत त्यांचं पाहिजे तर आम्ही त्यांना ॲड्रेस देतो, त्यांची नावं देतो, त्यांनी ते बंद करावं आणि उगाचचं काहीतरी आपल्या आकलेचे तारे तोडत काहीतरी दादांच्या पत्री काहीतरी लोकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण करून आपले काही विचार मांडू नये. आणि असं केल्यास इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वच अशा लोकांना एक विनंती किंवा ते आव्हानही समजा, इथून पुढे जर कुणी दादांच्या बद्दल बोलला तर याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद ठेवते आणि त्या प्रकारे त्यांना आम्ही करून दाखवून देऊ.